New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील जवाहरनगर परिसरात राहणारा सौरभ सुतार हा काजू कारखान्यात काम करत होता. त्यानं मंगळवारी मित्रांना मी जीव देत आहे, त्याला कुणाला जबाबदार धरू नये असं फोन करून सांगितलं होतं. तर काहींना तसा संदेशही पाठवला होता. त्यामुळे मित्र आणि नातेवाईक त्याचा शोध घेत असताना पंचगंगा नदी घाटावरील वरदविनायक मंदिराजवळ त्याची दुचाकी, मोबाईल आणि चप्पल मिळून आलं. युवकानं नदीत आत्महत्या केल्याची माहिती समजताच महानगरपालिकेच्या आपत्कालीन पथकानं शोध मोहीम सुरू केली होती. मात्र नदीतील प्रवाही पाण्यामुळं तो मिळून आला नव्हता. आज नदीकाठच्या नागरिकांना मंदिरापासून काही अंतरावर मृतदेह तरंगत असल्याचं निदर्शनास आलं. याबाबत माहिती मिळताच जीवनमुक्ती संघटनेचे कार्यकर्ते आणि शिवाजीनगरचे पोलीस दाखल झाले. मृतदेह बाहेर काढला असता तो सौरभ सुतार याचा असल्याचं स्पष्ट झालं. यावेळी सौरभचे मित्र आणि नातेवाईकांनी गर्दी केली होती. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन IGM रुग्णालयात विच्छेदनासाठी पाठवला. सौरभच्या पश्चात दोन भाऊ, आई, आजी असा परिवार आहे.